किसी ने बड़ी कमाल की बात कही है, कर दिखाओ कुछ ऐसा कि दुनिया करना चाहे आपके जैसा. नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक. आज तुम्हा सर्वांसमोर एका अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेल्या मुलीबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील इळाबारा हे गाव, छोटं लोकवस्तीचं गाव आणि तिथून एक मुलगी आपल्या वडिलांसह मला घरी भेटायला येते, माझ्यासमोर बसते आणि वडील म्हणतात की सर, तुम्ही म्हणाल तसं करू, पण ही नोकरीवर लागली पाहिजे, हिला जॉब मिळाला पाहिजे. मी म्हटलं हे तुम्ही म्हणाल तीच गोष्ट शेवटपर्यंत हिने पाळली, म्हणजे आम्ही जसं म्हणू, जी स्ट्रॅटेजी सांगू, जी पद्धत सांगू, त्या पद्धतीनं जर केलं तर ही नक्कीच नोकरीवर लागेल. आणि आज गेल्या एप्रिलपासून, गेल्या एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे मेपासून तर अलीकडे 12-14 महिन्यामध्ये ही एक नव्हे तब्बल दोन दोन ठिकाणी दोन पोस्टवर हिची नियुक्ती होते. हा चमत्कार नाही आहे, यामध्ये तिची मेहनत आहे. तिने ज्या मेहनतीमध्ये सातत्य ठेवलं ती गोष्ट फार महत्त्वाची आहे. खूप मोठमोठ्या गोष्टी बऱ्याचदा विद्यार्थ्यासोबत असं घडतं की काही विद्यार्थी 10-10 वर्षे तयारी करून म्हणजे एखादी सोपी साधी पोस्ट निघत नाही आणि काही काही विद्यार्थी एका वर्षात लागतात. तर म्हणजे यशाचं गमक कशात आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांनी जाणून घेणं अत्यंत जरुरी आहे. मित्रांनो, आपल्या अकॅडमीमध्ये आपण सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या बॅचेस कंडक्ट करत असतो, रेग्युलर घेत असतो, ऑफलाईन मोडवर घेत असतो, ऑनलाईन मोडवर घेत असतो. अलीकडे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की TETची वगैरे बॅच आहे, बघा लक्षात घ्या. तर महा TETची बॅच जी आहे, TITची बॅच, TETची बॅच, पोलीस भरतीची बॅच, हे बघा जे TET 2024ची बॅच आहे, test series, e books, notes, PDFs, सर्व अभ्यास साहित्य विथ तुम्हाला तुम्ही पास होण्याच्या लेखी हमीसहित 899 रुपयात आपण देतो. CTETची 899 रुपयात देतो. हे वर्षभरासाठी घरपोच मिळतं तुम्हाला. TIT 1099 रुपयात, पोलीस भरती 999 रुपयात, नंतर सरळ सेवा 999 रुपयात. ह्या सर्व बॅचेस अत्यंत माफक किमतीमध्ये तुम्हाला तुमच्या घरपोच मिळतात. तुमची कोणतीही परिस्थिती या ठिकाणी आड येत नाही. स्पर्धा परीक्षांच्या सर्व बॅचेसवर 95% सूट देतोय आपण. ऑनलाईन, ऑफलाईन टेस्ट सिरीज कोणत्याही पेड बॅचवर आपण मोफत देतो. आपल्या कोणत्याही बॅचमध्ये सर्व लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर होतात. बघा, सर्व notes, e books, PDFs, test series मोफत मिळतात आणि त्याच्यानंतर मागील सर्व वर्षींचे झालेले सोबत तुम्हाला सर्व पेपर मिळतात. व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येतात. वर्षभराचा कालावधी मिळतो 365, म्हणजे तुम्हाला कोणतीही परिस्थितीची कारणं देता येत नाही. आता जो क्लास आहे हा तुमच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे, घरात पोहोचलेला आहे, मोबाईलमध्ये पोहोचलेला आहे, तर त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. बघा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जा, ॲप डाउनलोड करा आणि लगेचच बॅच परचेस करा आणि पुढे यशाचे भागीदार व्हा. पुढे मुलीच्या वडिलांचं मनोगत, मुलीचं मनोगत आहे, ते नक्की ऐका. त्यातून तुम्हाला नक्की ऊर्जा मिळेल, प्रेरणा मिळेल आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला दिशा.
सर्वांना नमस्कार. मी जन्मजय सुखदेव वाघमारे, राहणार येळाबारा, प्रियाचे मी बाबा. थोडक्यात माझा परिचय असा आहे. मी येळाबारा येथे राहत असून माझा छोटासा व्यवसाय आहे मंडप डेकोरेशनचा. माझं वार्षिक उत्पन्न फक्त 1 ते 1.25 लाख रुपये आणि माझा मुलगा आणि मुलगी यवतमाळला शिकत आहे. एवढ्याच पैशामध्ये मी फॅमिलीचं मेंटेनन्स करून वन्यजीव संरक्षणाचं, वाईल्ड लाईफ कन्झर्वेशनचं काम सेवाभावी स्वरूपामध्ये करत असतो. माझ्या मुलीचं जेव्हा BSc agri पूर्ण झालं तेव्हा माझ्या मनात विचार आला का माझी मुलगी लवकरात लवकर आपल्या पायावर उभी झाली पाहिजे आणि ती जरुरी पण आहे, कारण प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये एक माइलस्टोन असला पाहिजे. मग असा विचार करत असतानाच मला माननीय Raut सरांबद्दल कळलं आणि मी त्यांना मुलीला घेऊन त्यांच्या घरी आलो. त्यांना मी सांगितले की सरांना माझी परिस्थिती अशी अशी आहे आणि मुलीला तिच्या पायावर उभं करण्याकरिता मला मदत करा. ती सरांनी काही गोष्टी मला सांगितल्या. त्यातली महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे एक सरांनी उदाहरण दिलं होतं की आपण एखाद्या मंदिरामध्ये प्रसाद घेण्याकरिता जर लाईनमध्ये उभं असेल, तुमचा समजा 100वा किंवा 200वा क्रमांक असेल आणि तुम्हाला प्रसाद घेण्यासाठी वेळ लागत असेल आणि तुम्ही कंटाळले आणि जर का घरी गेले तर तुम्ही घरी जाऊन येतपर्यंत तुमचा 1000वा नंबर लागेल. म्हणून आपल्या अभ्यासामध्ये किंवा आपल्या कर्तव्यामध्ये सातत्य असणं आवश्यक आहे आणि एकाच गोष्टी आपण एकाच ठिकाणी आपण सातत्य करत असलं किंवा कंटिन्युशन करत असलं तर आपलं यश हे आपल्याला नक्की मिळेल. म्हणून मी माझ्या मुलीसारखंच आपणालासुद्धा यश मिळो आणि त्यासाठी तुम्हीसुद्धा असंच कंटिन्युशन करा. आणि कसं असते, एक दिन में नहीं होगा लेकिन एक दिन जरूर होगा. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे. आणि प्रत्येकालाच वाटते का आपण शिक्षण घेतलं आणि आपल्या पायावर उभं झालं पाहिजे. तर हे काम करत असताना आपल्या पालकाची, आपल्या वडिलाची जे फाटलेली बनियान असते याचा तुम्ही नक्की विचार करा. तुम्ही जेव्हा तुमच्या वडिलाची फाटलेली चड्डी, फाटलेली बनियान पाहसान त्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर तुमचं ध्येय कुठेही जाणार नाही. आणि एक सांगतो तुम्हाला, तुमच्याजवळ कितीही मोठं ज्ञान असेल आणि त्याला जर का मार्गदर्शक नाही लाभला, ते जंग लागलेल्या तलवारीसारखं असतं. म्हणून मार्गदर्शक असणं आवश्यक आहे आणि मार्गदर्शकाने सांगितलेल्या मार्गावर चालणं आवश्यक आहे. मग ते ध्येय कितीही मोठं असलं ते तुम्ही नक्कीच ध्येय ते तुम्ही गाठू शकता. बस मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आणि तुमच्या भविष्यालासुद्धा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रिया जन्मजे वाघमारे. जवळपास मी Raut सरांकडे मागच्या एप्रिलपासून क्लास लावले होते, तर मला आता 12-14 महिने झालेच क्लास करताना आणि आज माझा म्हणजे ग्रामसेवकमध्ये निवड झाली. तर मी सरांचे खूप आभार मानते की त्यांनी मला मुलाचे मार्गदर्शन केले आणि या यशात सरांचा खूप मोठा वाटा आहे. धन्यवाद.